नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. महादेव मुंडेचा मर्डर केला, त्याच्या मांसाचा तुकडा सोबत बाळगला, तो लोकांना दाखवला आणि आमच्या नादाला लागलं तर काय होतं हे दाखवत दहशत पसरवली. हे खळबळजनक दावे आम्ही नाही तर कधी काळच्या वाल्मिक कराडच्या जवळच्या सहकार्यानेच केलेत. जर्मनीत जसा हिटलरचा फाशीवाद, बीडमध्ये तसाच वाल्मिकचा वाल्यावाद असाही दावा बाळा बांगर यांनी केलाय. या सगळ्या आरोप प्रत्यारोपातून महादेव मुंडे यांना मारेकऱ्यांनी किती क्रूरपणे संपवलंय, त्यांच्याबरोबर काय काय केलंय याची अख्खी कुंडली समोर आली आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा थेट संबंध असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आता कराडच्या मुलालाही जेलमध्ये जावं लागणार का अशी शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणात बाळा बांगर यांनी अनेक धक्कादायक खुलासे केलेत. आता ते खुलासे नेमके काय? महादेव मुंडे यांच्या शरीरावर जे 16 वार झाले ते कोणते आणि कुठे, त्यांना मारेकऱ्यांनी किती क्रूरपणे संपवलं याचाच बेधडक आणि सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परळीचं नाव घेतलं की आधी प्रभू वैद्यनाथांचं पवित्र मंदिर डोळ्यासमोर यायचं. भक्ती आणि शक्तीचा संगम या भूमीत महाराष्ट्राने पाहिलाय. पण आता त्याच परळीचं आणि बीडचं नाव घेतलं तर चर्चा सुरू होते ती गुन्हेगारी, खंडणी, गुंडगिरी, खून, क्रूरता आणि असंख्य अमानवीय कृत्यांची. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे बीडमधील गुन्हेगारीचं भीषण वास्तव जगासमोर आलं. पण santosh deshmukh यांच्या हत्ये अगोदरच महादेव मुंडे यांचीही हालाहाल करून हत्या करण्यात आली. याबाबत आता धक्कादायक माहिती समोर येते. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलं. अशातच आता महादेव मुंडे यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा समोर आलाय. त्याच पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये अनेक धक्कादायक खुलासे केले गेले. ते खुलासे काय ते तर पाहूच, पण त्या अगोदर महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाबाबत थोडक्यात समजून सुद्धा घेऊ. महादेव मुंडे हे परळीतील एक स्थानिक व्यापारी. ते पिग्मी एजंट म्हणून काम करायचे. आता पिग्मी एजंट म्हणजे काय, तर बँकेचा प्रतिनिधी म्हणून लोकांच्या घरी जाऊन पैसे गोळा करणे आणि ते पैसे संबंधित लोकांच्या नावाने बँकेत जमा करणे. सरळ मार्गाने काम करणाऱ्या महादेव मुंडेचा कराड गँगशी वाद झाला. त्याच वादातून वाल्मिकच्या टोळीतील गुंडांनी महादेव मुंडेंचा खून केला आणि त्यांचा मृतदेह परळीच्या तहसील कार्यालयासमोर टाकून दिला. आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्यानुसार महादेव मुंडेंची हत्या केवळ 12 गुंठे जमिनीच्या किरकोळ वादावरून झाली होती.
या हत्येमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा हात असल्याचा आरोप देखील सुरेश धस यांनी केलाय. हा सगळा प्रकार 21 ऑक्टोबर 2023 ला घडला, म्हणजे तब्बल 2 वर्षांपूर्वी. mahadev munde यांच्या हत्येनंतर त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वेळोवेळी न्यायाची मागणी केली, पण पोलीस प्रशासनानं याकडे दुर्लक्षच केलं असाही आरोप केला आहे. यानंतर सरपंच santosh deshmukh hatya प्रकरण घडलं. राज्यभरात या हत्याकांडाची चर्चा झाली. याही प्रकरणात वाल्मिक कराडचा थेट संबंध आढळला. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्यामुळे याचा थेट फटका मुंडेंनाच बसला. नेमकं त्याच वेळी आमदार सुरेश धस यांनी mahadev munde प्रकरण उघडकीस आणलं. यानंतर पोलिसांवर आणि प्रशासनावर दबाव वाढला. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी न्यायासाठी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आपल्या कुंकवाला न्याय मिळावा म्हणून त्या माऊलीने विषप्राशन केलं. तेव्हा कुठे या हत्या प्रकरणातील हालचालींना वेग आला. अशातच आता महादेव मुंडेंचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आज समोर आलाय. त्यात अंगावर काटा आणणारी माहिती समोर आली आहे. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार मारेकऱ्यांनी अगोदर mahadev munde यांचा गळा कापला. त्यांच्या गळ्यावर तब्बल 20 सेंटीमीटर लांब, 8 सेंटीमीटर रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल वार होता. त्यांच्या मानेवर उजव्या बाजूने 4 वार करण्यात आले होते. तोंडापासून गालापर्यंत 1 वार, उजव्या हातावर 3 वार, डाव्या हातावर 3 वार, तोंडावर 1 वार, नाकावर 1 वार आणि गळ्यावर 3 वार असे तब्बल 16 वार क्रूर मारेकऱ्यांकडून महादेव मुंडेंवर केले गेले. मारेकऱ्यांकडून mahadev munde यांच्या मानेवर वार केला गेला, पण तो वार चुकल्यामुळे तोंडावर वार झाल्याची शक्यता ही रिपोर्टमधून वर्तवली गेली आहे. तोंडापासून कानापर्यंत एक वार असल्याचं नमूद आहे. त्याची लांबी 13 सेंटीमीटर तर रुंदी आणि खोली 1.5 सेंटीमीटर पर्यंत आहे. सोबतच mahadev munde यांच्या गळ्यावर समोरून वार केल्यामुळे त्यांची श्वसन नलिका सुद्धा कापली गेली. याशिवाय मोठ्या रक्तवाहिन्या सुद्धा तुटल्या असं देखील या रिपोर्टमध्ये नमूद केलं गेलंय. इतक्या क्रूर पद्धतीने खून केल्यानंतरही मारेकऱ्यांनी अनेक अमानुष प्रकार केलेत. याबद्दल बाळा बांगर यांनी अनेक धक्कादायक खुलासे केलेत. बाळा बांगर यांनी केलेल्या आरोपानुसार mahadev munde यांचा खून करणाऱ्या आरोपींनी त्यांच्या शरीराच्या मांसाचे तुकडे आपल्यासोबत नेले. गोट्या गित्ते याने ते मांसाचे तुकडे वाल्मिक कराडला दिले आणि वाल्मिक कराडनी ते तुकडे अख्ख्या बीडमध्ये दाखवले. ते मांसाचे तुकडे दाखवून दहशत निर्माण करण्याचा सुद्धा त्याने प्रयत्न केला असा आरोप बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडवर केलाय. सोबतच बाळा बांगर यांनी वाल्मिक कराडची तुलना थेट हिटलरशी केली आहे. साम टीव्हीशी बोलताना त्यांनी म्हटलंय की जसं हिटलरने जर्मनीमध्ये फॅसिझम किंवा फासीवाद रुजवला, अगदी त्याच पद्धतीने वाल्मिक कराडने बीडमध्ये वाल्यावाद रुजवला आणि स्वतःची दहशत निर्माण केली. यातून सामान्य लोकांचं शोषण करणं, लहान सहान वादावरून थेट खून करणं, एखादा व्यक्ती जर अडचण ठरत असेल तर त्याला थेट जीवानिशी संपवणं असे प्रकार वाल्मिक कराड आणि त्याच्या गँग करून करण्यात आले. कराड गँगचे हे सगळे प्रताप ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकलीच असेल. सरपंच संतोष देशमुख यांना सुद्धा अशाच प्रकारे हालाहाल करून संपवलं गेलं.
त्याही प्रकरणात वाल्मिक कराड हा एक नंबरचा आरोपी आहे. त्या प्रकरणातील कृष्णा आंधळे वगळता सर्वच आरोपींना गजाआड केलं गेलंय. पण कृष्णा आंधळे हा महत्वाचा आरोपी अद्यापही फरार आहे. तो खरंच फरार आहे की त्याचा खून झाला की अजून काय, याबाबत पोलिसांना अजूनही माहिती मिळाली नाहीये. 200 पेक्षा जास्त दिवस उलटून गेले, पण कृष्णाचा पत्ता नाहीये. कृष्णाबद्दलची अपडेट आम्ही या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. तुर्तास तुम्हाला काय वाटतं महादेव मुंडे हत्या प्रकरण आणि मारेकऱ्यांची क्रूरता याबाबत? वाल्मिक कराड बीडचा खरंच हिटलर आहे का? बाळा बांगर यांनी केलेल्या आरोपांमध्ये कितपत तथ्य आहे? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.